सुप्रभात Sahitya Utsav. मी मयुरी. जिद्द, चिकित्सा आणि चिकाटी हे सद्गुण मानवी व्यक्तित्वाचा विकास घडवून आणतात हे समजून घेण्याकरिताच Sahitya Utsav परिवाराच्या उत्सव तीर्थ या व्यासपीठावरून आपण ऐकत आहोत स्वामी विवेकानंद यांचे प्रेरणादायी चरित्र. सादरीकरण रेश्मा मोरे आणि मनोज आहेर. तांत्रिक सहाय्य विशाल गांगर्डे. निर्मिती Sahitya Utsav परिवार. आज या मालिकेतील चौथा भाग आपण ऐकणार आहोत. उत्सव तीर्थ स्वामी विवेकानंद. ऐकूया भाग चौथा.
तुम्हाला एखाद्या व्यक्तीला मदत करायची असल्यास त्या व्यक्तीचे तुमच्यासोबत कसे वागणे आहे याचा विचार करू नका. तुम्हाला एखादे उच्च आणि श्रेष्ठ कार्य पूर्णत्वास न्यायचे असल्यास त्याचे फळ काय मिळेल याचा विचार करू नका. स्वामी विवेकानंद.
बंगालमधल्या हुगळी जिल्ह्यातल्या कामारपुकूर नावाच्या गावात एका ब्राह्मण कुटुंबात सतरा फेब्रुवारी अठराशे छत्तीस रोजी एक मूल जन्माला आलं. पुढे हेच मूल एक आध्यात्मिक महापुरुष म्हणून जगप्रसिद्ध झालं. ते होते स्वामी रामकृष्ण परमहंस. त्यांच्या कुटुंबाची परिस्थिती तशी गरिबीचीच होती. रामकृष्ण लहान असतानाच त्यांच्या वडिलांचं निधन झालं होतं. त्यांचा एक भाऊ उपजीविकेसाठी म्हणून कोलकात्यात राहत होता. तिथेच त्यांनी एक नामांकित ब्राह्मण म्हणून लोकप्रियता मिळवली होती. शिवाय ते एक संस्कृत शाळाही चालवत होते. रामकृष्ण शिक्षणासाठी म्हणून आपल्या या भावाकडे राहायला गेले. तिथे शिक्षण घेत असतानाच एक दिवस ते विचार करू लागले, या शिक्षणाची मला काय गरज? हे शिक्षण म्हणजे काही अमृत नाही. मग हे शिक्षण घेऊन मी काय करू? अशा प्रकारे लहान वयातच रामकृष्ण अध्यात्माकडे आकर्षित झाले. त्यांनी पारंपरिक शिक्षण सोडून दिलं आणि ते संपूर्णपणे आध्यात्मिक ज्ञान मिळवण्याच्या बाबतीत विचार करू लागले. त्याच काळात कोलकात्यातील एक धनाढ्य आणि धार्मिक महिला राणी रासमणी यांनी दान देऊन महानगराच्या दक्षिणेश्वर भागात एक सुंदर मंदिर निर्माण केलं. आपल्या भावाच्या सांगण्यावरून रामकृष्णांनी या मंदिराचं पुजारीपद स्वीकारलं. रामकृष्णांनी तेव्हा नुकतंच तारुण्यात पदार्पण केलं होतं, पण तरीही एका परिपक्व आणि अनुभवी पुजाऱ्याप्रमाणे ते नियमितपणे मंदिरात पूजापाठ करत होते. हे करत असतानाच ते चिंतन मनन करायचे, त्यातच ते अधिकाधिक लीन होऊ लागले. रामकृष्ण विचार करायचे, खरंच अशी कुणी जगन्माता आहे का?
तीच खरोखर या संपूर्ण ब्रह्मांडाचं, या विश्वाचं नियंत्रण करते का? हा विचार करता करताच रामकृष्ण या जगन्मातेच्या प्रत्यक्ष दर्शनाची मनोकामना करायचे. अशा प्रकारे ते हळूहळू एक साधक होऊ लागले. त्यातच त्यांना भौतिक जगाचा विसर पडू लागला. अशीच दिवस, महिने, वर्ष निघून जात होती. दुसरीकडे श्री रामकृष्ण दिव्य भावनेने व्याकुळ होऊ लागले होते. संध्याकाळच्या वेळी सूर्य मावळतीला जात असताना गंगेच्या किनाऱ्यावर बसलेले रामकृष्ण शून्यात पाहत म्हणायचे, माते, आज आणखी एक दिवस वाया गेला, तुझं दर्शन काही झालं नाही. हळूहळू आजूबाजूच्या परिसरात त्यांच्या आध्यात्मिक शक्तीची चर्चा होऊ लागली. ही चर्चा अधिकाधिक वाढत गेली, व्यापक होत गेली. इकडे नरेंद्रनाथांच्या महाविद्यालयीन शिक्षणाला सुरुवात झाली होती. इसवी सन अठराशे एकोणऐंशी साली वयाच्या सोळाव्या वर्षी प्रवेशिका परीक्षा प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाल्यानंतर त्यांनी प्रेसिडेन्सी कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. तिथे ते शिक्षण घेऊ लागले. पण त्याच वर्षी मलेरियाची साथ पसरली. त्यामुळे त्यांना आपलं कॉलेजचं शिक्षण अर्धवट सोडून द्यावं लागलं. दुसऱ्या वर्षी पुन्हा त्यांनी जनरल असेंब्ली इन्स्टिट्यूशनमध्ये प्रवेश घेतला. तिथे ते एफ एचा अभ्यास करू लागले. आपली प्रतिभा, तर्कशक्ती, प्रखर बुद्धिमत्ता, नरेंद्रामध्ये असलेल्या या साऱ्या गुणांचा त्यांच्या वर्गमित्रांवर आणि शिक्षकांवरही प्रभाव पडला. शिक्षणाकडे, अभ्यासाकडे दुर्लक्ष करून इतर गोष्टींमध्ये विनाकारण कुणी आपला वेळ वाया घालवत असेल तर ते नरेंद्रनाथांना आवडायचं नाही. असा कोणी विद्यार्थी त्यांच्या लक्षात आला तर त्यावर ते अतिशय कडक भूमिका घ्यायचे, कडवी प्रतिक्रिया द्यायचे. तो विद्यार्थी सुद्धा मग आपली चूक मान्य करून मान खाली घालायचा. नरेंद्रनाथांची जर कोणी चेष्टा मस्करी केली, कोणी त्यांची टिंगल केली तर त्याच्यावर ते अजिबात रागवायचे नाहीत, कधीही चिडायचे नाहीत. उलट ते हसून व्यक्त व्हायचे. त्यांच्या या गुणामुळेच ते लवकरच सगळ्यांमध्ये लोकप्रिय झाले. त्यांनी साहित्याचा अभ्यास तर केलाच, पण तत्वज्ञानावर आधारित ग्रंथांचंही वाचन केलं. एफ ए परीक्षा देण्यापूर्वीच त्यांनी मिलचा मतवाद, डेकार्टचा अहमवाद, डार्विनचा विकासवाद, ह्यूम आणि बेलेची नास्तिकता, स्पेन्सरचा अज्ञातवाद या अनेक पाश्चिमात्य विचारवंतांचा त्यांनी मांडलेल्या तत्वज्ञानाचा अभ्यास केला. त्यांच्या महाविद्यालयाचे म्हणजे जनरल असेंब्ली कॉलेजचे प्राचार्य असलेले विलियम हेस्टी हे स्वतः एक विद्वान होते आणि विचारवंत होते.
नरेंद्रनाथ त्यांच्या लाडक्या शिष्यांपैकी एक होते. कॉलेजच्या एका कार्यक्रमात नरेंद्रनाथांची प्रशंसा करताना ते म्हणाले होते, हा तत्वज्ञानाचा उत्तम विद्यार्थी आहे. इंग्लंड जर्मनीमधल्या विद्यापीठांमध्ये याच्यासारखा विद्यार्थी शोधूनही सापडणार नाही. नरेंद्रनाथांचा अभ्यास सुरूच होता. तत्वज्ञानावरचं त्यांचं चिंतन सुरू होतं. दिवसेंदिवस त्यांची जिज्ञासा अधिकाधिक वाढत होती. या संपूर्ण ब्रह्मांडाचं नियंत्रण, संचलन कोण करतो? या मानवी जीवनाचं नेमकं उद्दिष्ट काय? असे अनेक प्रश्न सतत त्यांच्या मनात घोळत असायचे. यामुळे त्यांचं मन अशांत व्हायचं. एक गोष्ट त्यांच्या लक्षात आली की पाश्चिमात्य विचारवंतांनी लिहून ठेवलेल्या तत्वज्ञानाचा अभ्यास केल्यावरही आपल्याला आपल्या प्रश्नांची उत्तरं मिळत नाहीत. उलट आपल्या मनातल्या विचारांचा गुंता अधिकाधिक वाढतोय. आणि मग त्यांनी स्वतःला या विचारांपासून, या ग्रंथांपासून दूर नेलं आणि दैनंदिन जीवनात ते या प्रश्नांची उत्तरं शोधायला लागले. तिथेही त्यांना फारसा काही लाभ झाला नाही. कुणी एखादा वक्ता अध्यात्मविषयक विचार मांडायला लागला की नरेंद्रनाथ ताबडतोब त्याची भेट घ्यायचे आणि त्याला विचारायचे, तुम्हाला परमेश्वराचं कधी दर्शन झालंय का? त्यांना अर्थातच समाधानकारक उत्तर मिळायचं नाही आणि त्यांची निराशा व्हायची. दरम्यान त्यांनी राजाराम मोहन रॉय अभ्यासले होते. काही सुधारणावादी मंडळींनी राजाराम मोहन रॉय यांच्या नेतृत्वाखाली ब्राह्मो समाजाची स्थापना केली होती. या ब्राह्मो समाजाचं नरेंद्रनाथांनी सदस्यत्व स्वीकारलं. तिथे ते वेगवेगळ्या व्यक्तींना भेटायचे, त्यांच्याशी चर्चा करायचे, वादविवाद करायचे. पण तिथेही त्यांची आध्यात्मिक भूक शमली नाही. त्यांना अनेक लोकांनी वेगवेगळ्या प्रकारे समजावून सांगितलं. काहींनी तर आपले विचार त्यांच्यावर लादायचा प्रयत्न केला. पण विचार मंथन केल्यानंतर नरेंद्रांना जाणवत असे की या विचारांमध्ये काही तथ्य नाही. आणि मग आपल्या निर्विवाद वक्तृत्व शैलीने, आपल्या तर्कशुद्ध विचारांनी ते समोरच्या व्यक्तीला निरुत्तर करत असायचे. अशा प्रकारे जसजसे दिवस जात होते तसतशी सत्यशोधक नरेंद्रनाथांची जिज्ञासा अधिकाधिक वाढत होती. एका गोष्टीची त्यांना जाणीव झाली की आपल्याला जर सत्याचा साक्षात्कार व्हायचा असेल तर सत्याचा साक्षात्कार झालेल्या अशा कुण्या महापुरुषाच्या चरणी आपण लीन व्हायला हवं.
अशी व्यक्ती कोण असेल? ती कुठे असेल? आपली तिच्याशी भेट कधी होईल? कशी होईल? याच विचारात सतत नरेंद्रनाथ असायचे. दरम्यानच्या काळात ते आपल्या घराजवळच असलेल्या आजीच्या घरातल्या एका स्वतंत्र खोलीत राहायला गेले. आपल्या घरात सतत येणाऱ्या जाणाऱ्यांचा राबता असतो, त्यामुळे त्यांच्या अभ्यासात व्यत्यय येतो. म्हणून घरातल्या कुणीच नरेंद्रनाथांच्या एकटं राहण्याला विरोध केला नाही. एकांतात राहिल्याने त्यांचा चांगला अभ्यास होईल असंच घरातल्या सगळ्या मंडळींना वाटत होतं. पण नरेंद्रनाथांची मात्र यामागची भूमिका वेगळी होती. आपण एकांतात राहिल्याने आपल्याला निर्विघ्नपणे, शांतपणे आध्यात्मिक चिंतन मनन करता येईल यासाठीच त्यांनी या खोलीची निवड केली होती. नोव्हेंबर अठराशे एक्क्याऐंशी सालची गोष्ट आहे. एके दिवशी नरेंद्रनाथांच्या घराशेजारीच राहणाऱ्या सुरेंद्रनाथ नावाच्या त्यांच्या एका मित्राने आपल्या घरी एका कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमात त्यांनी त्या काळी खूप लोकप्रिय असलेल्या रामकृष्ण देव यांना आमंत्रित केलं होतं. ऐनवेळी उपस्थितांसमोर भगवत भजनं गाऊ शकेल अशा एका व्यक्तीची त्यांना गरज भासली. आपल्या शेजारीच राहणारे नरेंद्रनाथ जेव्हा गातात तेव्हा ते आपल्या स्वरांतून स्वर्ग निर्माण करतात हे सुरेंद्रनाथांना ठाऊक होतं. त्यामुळे याच कार्यक्रमात त्यांनी नरेंद्रनाथांनाही आमंत्रित केलं आणि याच कार्यक्रमात नरेंद्रनाथांची स्वामी रामकृष्णांशी पहिली भेट झाली. पहिलीच भेट असल्यामुळे बोलणं फारसं काही झालं नाही. नरेंद्रनाथांनी आपल्या सुमधुर आवाजात काही भगवत भजनं गायली. कार्यक्रम संपल्यानंतर प्रस्थान ठेवताना स्वामी रामकृष्णांनी नरेंद्रनाथांना दक्षिणेश्वर भागात येण्याचं आमंत्रण दिलं आणि आपल्या विनम्र स्वभावानुसार नरेंद्रनाथांनी हे आमंत्रण तात्काळ स्वीकारलं.
किशोर अवस्थेकडून तारुण्याकडे प्रवास करणारा नरेंद्र दिवसेंदिवस अधिक अस्वस्थ होत चालला होता. खरं तर अभ्यास करणं ही त्याची प्रवृत्ती, चिकित्सा करणं हा त्याचा गुणधर्म. पण ही सारी चिकित्सा करून सुद्धा त्याची जिज्ञासा तीव्र होत गेली, अधिक अधिक वाढत गेली. ब्राह्मो समाजाकडे तो वळला. तिथे मूर्तिपूजा नव्हती, तिथे निराकार भक्ती होती. तिथे विषमता नव्हती, जाती भेद नव्हता, असंवेदनशीलता आणि अहिष्णुता नव्हती. वाटलं नरेंद्र तेथे रमेल, बहुधा त्यालाही तेच वाटलं. परंतु तिथे जाऊन सुद्धा परमेश्वराला भेटण्याची इच्छा किंवा जगातील सारं तत्वज्ञान नेमकं कसं आहे हे समजून घेण्याची इच्छा त्याला शांत बसू देईना. त्याची बेचैनी कलकत्त्याच्या उपनगरातल्या आपल्या घरात दिवसेंदिवस टोकाला पोहोचत होती. दुसरीकडे त्याच कलकत्त्यातील दक्षिणेश्वर मंदिरात पुजारी म्हणून कार्यरत असलेला रामकृष्ण परमहंस नावाचा पुजारी, जो खरं तर साकार भक्तीत आकंठ बुडालेला, पण तो सुद्धा अस्वस्थ. परमेश्वरानं, काली मातेनं त्याला दर्शन देऊन सुद्धा तत्वज्ञान जगापर्यंत पोहोचवण्यासाठी कुण्या भक्ताच्या, शिष्याच्या तो प्रतीक्षेतच होता. नरेंद्र आणि रामकृष्णांचं नातं जर खऱ्या अर्थाने जुळून आलं तर मानवी धर्माची ही पुनर्स्थापना ठरेल, तो जीर्णोद्धार ठरेल. आणि हाच जीर्णोद्धार आपण समजून घेणार आहोत उत्सव तीर्थच्या पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा साहित्य उत्सव व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ वीस पंचवीस ह्या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा नऊ आठ आठ एक सहा शून्य दोन शून्य दोन पाच. साहित्य उत्सव हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या. ज्ञान आणि मनोरंजनाचा आविष्कार साहित्य उत्सव परिवार.